महाराष्ट्र. मी पूर्वा विजय पवार, माझे मिस्टर विजय जयसिंग पवार. आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीला 78 नंबर वॉर्डमधून उभी राहिली आहे, अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिले आहे. तर माझं एक स्वप्न आहे की ह्या 78 नंबर वॉर्डला पुढे आणायचं. जे काही त्यांची अपेक्षा आहेत, इच्छा आहेत, त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते मी सॉल्व्ह करू शकते. जे आतापर्यंत नाही सॉल्व्ह झाले त्यांना माझ्यापर्यंत यायची गरज पडणार नाही, ती मी त्यांची पूर्ण करेन. आणि जे काही आतापर्यंत माझ्या मिस्टरांनी या मुलांसाठी, इकडच्या मुलांना ज्यांना शिक्षणासाठी काही कमी पडत होतं त्यांना शिक्षण पूर्ण करून दिलं, त्यांना रोजगार लावून दिला. आणि आता तेही बघतात की ते जातात की नाही जातात, त्यांच्यासाठी प्रयत्न करत असतात की त्यांनी अजून पुढे जावं आणि अजून काहीतरी करावं. या ह्याच्यामध्ये 78 वॉर्डमध्ये भरपूर काही कामं पेंडिंग आहेत, जी आतापर्यंत पूर्ण नाही झाली आहेत, ती पूर्ण करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतोय की ती पूर्ण व्हावी म्हणून.
उमेदवारी अर्ज दाखल केला.
नमस्कार, मी 78 प्रभाग हा जो मुंबई महानगरमध्ये येतो तिकडनं माझ्या मिसेसने उमेदवारी अर्ज दाखल केले अपक्ष म्हणून. आज मी व्यवसायाने शिक्षक आहे. <clears throat> माझी वाईफ ही माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून मुलांचं शिक्षण पुढे आणण्यासाठी मदत करते आहे. आम्ही 20 वर्षापासून अलग अलग समाजातल्या घटकांमध्ये आम्ही शिक्षण हा जो काय आपला एक मूलभूत गरजेचा मुद्दा असतो तो आम्ही लोकांपर्यंत पोहोचवला की शिक्षण किती महत्त्वाचं आहे. आणि आज मायनॉरिटी वस्तीमध्ये त्याला थोडं प्राधान्य दिले जात नाही, पण आम्ही दोघांनी आज तो शिक्षणात उचलून आज असंख्य मुलांना जिथे त्यांच्याकडे पैसे कमी असतील तिथे आम्ही आमच्या परीने त्यांना पुढे आणलं, रोजगार पुढे आणला. आणि नंतर जसं हळूहळू एक उत्साह वाढत गेला, इच्छा वाढत गेली, मग आम्ही समाजसेवेमध्ये उतरलो, लोकांच्या समाजातली कामं केली, लोकांचे मूलभूत गरजांसाठी आम्ही भांडलो. आज एका नगरसेवकाला जी गोष्ट करायला पाहिजे, जी आतापर्यंत झाली नाही, ती बऱ्यापैकी प्रयत्न केला आम्ही आमच्या माध्यमातून, प्रशासनाला जाब विचारून त्यांचा कान पकडून आम्ही प्रयत्न केला ते पूर्ण करण्याची. आज आमचं चिन्ह देवाने आम्हाला दिलं पुस्तक, आमची निशाणी काय पुस्तक. मी शेवटचं एकच निवेदन करेन पालकांना की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातामध्ये, पिढीच्या हातामध्ये TV द्यायचा आहे, बॅट द्यायची आहे, बॅडमिंटन द्यायचं आहे की पुस्तक द्यायचं आहे, हे तुम्ही ठरवा. आणि आमच्या दोघा उमेदवारांना येणाऱ्या 15 तारखेला 15 नंबरचं बटन दाबून बहुमताने विजय करावा अशी तुमच्यासमोर विनंती करतो. धन्यवाद.